राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. सगळीकडे मुसळधार, मराठवाड्यामध्ये कधी येणारा पाऊस? महाराष्ट्रासह 16 राज्यांना हाय अलर्ट. IMDच्या नव्या इशाऱ्याने चिंता वाढली. सगळीकडे आता मुसळधार पावसाची शक्यता, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा. त्या शेतकऱ्यांना टाकणार 5 वर्षासाठी काळ्या यादीत. बोगस पीक विम्याला आळा घालण्यासाठी निर्णय, योजनांसाठी अपात्र ठरणार. बोगस पीक विमा काढल्यास आता शेतकऱ्यांवर कारवाई होणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता थकवला, त्यामुळे खरीप 2024 मधील 400 कोटी रुपये आणि रब्बी 2024-25 मधील 207 कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. तसंच शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी 2023-24 मधील 262 कोटी रुपये मिळणे अद्याप बाकी आहेत. ही रक्कम येत्या 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा केली जाईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी पुढे पाहूया. फार्मर ID शेतकऱ्यांसाठी बनले डोकेदुखी. कृषी योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणारा ओळख क्रमांक अनिवार्य करण्याचे राज्य सरकारने ठरवले असल्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन. बंगालच्या उपसागरामधून चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये दाखल. पुढचे 48 तास धोक्याचे, पावसाचा जोर वाढण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामधून चक्रीवादळ आता महाराष्ट्रामध्ये दाखल, सतर्कतेचा इशारा. पाणीच पाणी, सोयाबीन, तुरी, कपाशी पाण्याखाली, शेतकऱ्यांची पुन्हा पेरणीची वेळ. विदर्भामध्ये पावसाने हाहाकार, शेतकऱ्यांचे देखील आता मोठे नुकसान. मक्याचे उत्पादन 2047 पर्यंत दुप्पट करणे शक्य, कृषिमंत्र्यांचे प्रतिपादन. इथेनॉलमुळे आता मक्याला चांगलाच भाव मिळण्याची देखील शक्यता. सोयाबीनसाठी हेक्टरी 1160 रुपये पीक विमा हप्ता, शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे कृषिमंत्र्यांचे आवाहन. पीक विमा अर्जासाठी 40 रुपयांपेक्षा अधिक रक्कम देऊ नका, दत्तात्रय गावसाने यांचे शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. 31 जुलैपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन. राज्यामध्ये पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचे विधानसभेमध्ये निवेदन. पीक कर्जामुळे शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड न लावता मुदतवाढ द्या, आमदार संदीप क्षीरसागरांची प्रशासनाकडे मागणी पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींचे पैसे बँकेमध्ये जमा नाहीत, राम कदम यांचा आरोप पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांना सुरुवातीचे 1-2 महिने पैसे मिळाले, मात्र त्यानंतर पैसे थांबले असा आरोप.
पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. 75,000 शेतकऱ्यांना 55 कोटींची पीक विमा भरपाई मिळणार. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. खरीप 2024 मधील काढणी पश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी धाराशिव जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्यांना 55 कोटी रुपयांची रक्कम ही राज्य सरकारने मंजूर केली होती. त्यानुसार आता ही रक्कम येत्या 15 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार. शेतकऱ्यांच्या न्यायाची लढाई, नांदगावकर. सातबारा कोरा पदयात्रेमध्ये मनसे नेत्यांचा सहभाग. प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली निघालेली सातबारा कोरा ही यात्रा ही केवळ एक भागाची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेती आणि शेतकऱ्यांच्या न्यायाची लढाई आहे. हा आवाज आता सरकारला ऐकावाच लागेल, अशी माहिती आता नांदगावकर यांनी दिली असून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची देखील जोरदार मागणी करण्यामध्ये येत आहे. कुठे छत्रछाया उडाली आणि कुठे मातीमोल पिके झाली. उमरेड तालुक्यामध्ये संततधार पावसामुळे आता घरांसह पिकांनाही मोठा फटका बसला आहे. नुकसान भरपाई देण्याची देखील या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. कुठे छत्रछाया उडाली आणि कुठे मातीमोल पिके झाले असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील आता चिंतेचे वातावरण. सातबारावर पत्नीचे नाव नोंदवा, शून्य खर्चामध्ये शासनाची लक्ष्मी मुक्ती योजना. शेतजमिनीवर पत्नीचे सहहिस्सेदार म्हणून नाव करा, शासनाची आता नवीन योजना. शेलू परिसरामध्ये संततधार पावसामुळे दुबार तिबार पेरणीचे संकट, सोयाबीन बियाणाचा तुटवडा, शेतकऱ्यांचा उडीद मूग पिकांकडे वाढला आहे कल. सध्या जर पाहायला गेलं तर आता संततधार पावसामुळे शेतकऱ्यांवर दुबार तिबार पेरणीचे संकट सध्या पाहायला मिळत आहेत. सोयाबीन बियाणाचा तुटवडा असून शेतकऱ्यांचा उडीद मूग पिकांकडे आता कल वाढला. जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांना थकीत पीक विम्याची रक्कम 15 दिवसांच्या आत मिळणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. आमदार राजेश विटेकर यांची देखील लक्षवेधी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साधारणतः 18 कोटी रुपयांचा निधी आता वर्ग केला जाणार असल्यामुळे परभणी देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. येत्या 15 दिवसांच्या आत 43,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून 18 कोटी रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली असून आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, त्यानुसार आता परभणी जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या 15 दिवसाच्या आत साधारणतः 18 कोटी रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण.
शक्तीपीठचा खटाटोप भक्तांसाठी नव्हे तर अदानींच्या भल्यासाठीच, राजू शेट्टी यांचा सरकारवरती आरोप. गडहिंग्लजमध्ये सर्वपक्षीय संघर्ष समितीतर्फे रास्ता रोको, 34 जणांना ताब्यामध्ये घेऊन सोडले. सध्या जर पाहायला गेलं तर आता शक्तीपीठ मार्गासाठी रास्ता रोको करण्यामध्ये येत असून सरकारवरती आता टीका. वर्धा जिल्ह्यात आजही तब्बल 38,483 कुटुंबांकडे नाही हक्काचे पक्के घर. तुमचे नाव यादीमध्ये आहे का? जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने केले जिल्ह्यामध्ये आवास प्लस सर्वेक्षण. अतिवृष्टीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, पालकमंत्र्यांनी घेतला आढावा. यंत्रणांना अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील झाले होते शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. नुकसान लाखामध्ये, मदत हजारांच्या आत. 2918 शेतकरी मदत घेण्यासही येईनात. पीक विमा कंपनीकडून तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची बोळवण होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नुकसान लाखामध्ये झाले असून फक्त हजारांमध्ये शेतकऱ्यांना मदत दिली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. पीक विमा वाटप सुरू झाला असला तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती फक्त तुटपुंजीच रक्कम जमा होत असल्याचे काही ठिकाणी चित्र. शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करा, पालकमंत्री जयकुमार रावल यांची केंद्राकडे मागणी पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करावा अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. पालकमंत्री जयकुमार रावल म्हणजेच की पणन मंत्री आणि पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आता केंद्राकडे या ठिकाणी मागणी केली असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळणार. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 246 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर केला होता. त्यानुसार आता नांदेड जिल्ह्यातील 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असून जी रक्कम थकीत होती ती देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. फार्मर ID असेल तरच मिळणार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, तहसीलदारांचे निर्देश. शेतकऱ्यांना वेळीच काढा फार्मर ID असे आवाहन करण्यामध्ये येत आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी तसंच पीक विम्याच्या देखील लाभासाठी राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. फार्मर ID असेल तरच शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई तसंच पीक विमा हा देण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार फार्मर ID काढण्याचे आवाहन. पीक विमा काढण्याची मुदत 31 जुलैपर्यंत. खरीप हंगाम 2025साठी पीक विमा काढण्याची अंतिम मुदत 31 जुलैपर्यंत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. 31 जुलैपर्यंत अंतिम मुदत.
बोनससाठी अखेर निधी मंजूर, 40,000 शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पाहूयात. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या आता गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 20,000 रुपयांची रक्कम ही आता जमा केली जाणार असल्यामुळे आता गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस जाहीर केले होते. त्यानुसार आता बोनसची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 20,000 रुपयांची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार चांगलाच दिलासा. शेतकऱ्यांचे सोयाबीन घेऊन 62 लाख रुपयांना गंडविले. धाराशिव तालुक्यातील बावी येथील घटना पाहायला मिळत आहे. खोटा धनादेश 2.25 लाख रुपयांची फसवणूक या ठिकाणी आता करण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांचे चांगलेच नुकसान. केवायसी केली का? दुर्लक्ष केल्यास नाव बोगस यादीमध्ये जाण्याची भीती. जिल्ह्यामध्ये 2 लाखाहून अधिक रेशन लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरणाकडे अजूनही होत आहे दुर्लक्ष. केवायसी जर नसेल केली तर आता बोगस यादीमध्ये जाणार नाव. बाजारामध्ये लसणाचे दर झाले आता स्वस्त, भाजीची फोडणी झाली लय मस्त. गृहिणींना मिळणार आता चांगलाच दिलासा. 80 रुपये किलो लसूण, 2 किलो लसूण मिळतोय फक्त 150 रुपयांमध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजारामध्ये लसणाचे दर चांगलेच स्वस्त झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता गृहिणींना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. 80 रुपये किलो दराने लसूणची विक्री. तुकडेबंदी कायदा रद्द होण्याचे फायदे तोटे काय? निर्णयाचे स्वागत पण अनेक किंतु परंतु उपस्थित केले जात आहेत. जाणकारांचे देखील उलटसुलट मते देखील सध्या पाहायला मिळत आहेत. तुकडेबंदी कायदा रद्द केला असला तरी आता या निर्णयाचे सर्वांनी स्वागत केले असले तरी यामध्ये आता किंतु परंतु उपस्थित केले जात असल्याचे चित्र. 1 रुपयातील सोनेरी विमा योजना हरवली, शेतकऱ्यांनी पाठ फिरवली, नवीन नियमावली, शेतकरी दुखावला. आजवर केवळ 21,857 शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. जालना जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. सिन्नर तालुक्यामध्ये अद्याप 27,000 शेतकरी युनिक फार्मर ID विना. शेतकऱ्यांना शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर ID काढण्याचे वारंवार आवाहन केले जात आहे. शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी आता फार्मर ID अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.